कर्नाटकमध्ये असलेली हिजाब बंदी आता मागं घेण्यात येणार आहे. कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी हा निर्णय मागे घेतलाय. हिजाब बंदी मागं घेण्यासंदर्भात त्यांनी अधिकाऱ्यांना ट्विट करत आदेश दिले आहेत. आता येत्या काळामध्ये हिजाब बंदीवरून तापलेलं वातावरण काहीसं निवळण्याची शक्यता आहे. मात्र यावरून पुन्हा नव्याने राजकारण सुरू होण्याची देखील चिन्ह आहेत. आणि याविषयी आपण अधिक माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी धनंजय दळवी सध्या आपल्या सोबत आहेत. धनंजय, नेमकी काय पार्श्वभूमी आहे या निर्णयाची आणि काय म्हटलंय कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांनी?
अमोल, जर आपण पाहिलं तर आधीच्या सरकारमधील मुख्यमंत्री बोम्मय्या यांनी फेब्रुवारी 2022 मध्ये हिजाबवर बंदी जी आहे ती घालण्यात आली होती. शाळा आणि महाविद्यालयांमधील बंदी करण्यात आली होती हिजाबवर. मात्र आत्ता च्या सरकारमध्ये असलेले मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी ही बंदी उठवण्याची घोषणा केलेली आहे. तसे आदेश जे आहेत त्यांनी कर्नाटक सरकारमधील अधिकाऱ्यांना देखील दिलेले आहे. त्यामुळे येत्या काळात कर्नाटकमधील हिजाब बंदी जी आहे ती उठवली जाऊ शकते. शाळा आणि महाविद्यालयांमध्ये हिजाब जे आहे तो परिधान करून तिथे जाऊ शकतात. एकंदरीत जर पाहिलं तर या सगळ्या गोष्टीवरून राजकारण देखील तापण्याची शक्यता आता कर्नाटकमध्ये पाहायला मिळू शकते. आपण जर पाहिलं तर त्यांनी थेट मोदींवर देखील या सगळ्यामधून टीका केली होती की मोदींचा जो वाक्य होतं की सबका साथ सबका विकास, तर तसं नसून ती फसवेगिरी आहे.
खरंय,
मोदी आणि त्यांचे भाजपची लोकं जी आहेत ती जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत आणि त्यामुळेच कुठेतरी हिजाबवरील बंदी असेल किंवा अशा विषयांना घेऊन ते नेहमी भूमिका घेत असतात. मात्र तात्पुरतं त्यांनी आता जी
निश्चितपणे म्हणजेच भाजपवर टीका केलेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हिजाब बंदीचा निर्णय मागे घेण्याची घोषणा केलेली आहे. याचा आता भविष्यात पुढच्या राजकारणामध्ये जोरदार इश्यू होण्याची देखील शक्यता आहे. धन्यवाद तूर्त धनंजय या सविस्तर माहिती.